हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा आंबोडकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आणि आता आम्ही चाललो आहे सिद्धिविनायक बाप्पा दर्शनाला. सो आता उतरलोय दादर स्टेशनला, ट्रेनने आलो आणि आता बघतोय टॅक्सी. टॅक्सीने जाणार, मुली लांब चालणार नाही दोघी पण. सो टॅक्सी भेटली आहे आणि आता बसलोय आणि आता निघालोय. आणि आजूबाजूचं मार्केट तर मी एक दोनदा व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. तर इथे मस्तपैकी छान मार्केट भरलंय. आणि इथं बघा काय चाललंय, हिला उतरायचं आहे खाली. तर आता आपण पोहोचतोय सिद्धिविनायक मंदिराजवळ. सो आपण पोहोचलोय आणि आता उतरलोय आणि लांबूनच बघा बाप मंदिराचं दर्शन झालंय. आता जातोय आतमध्ये. सो चेकिंग वगैरे केली आणि आतमध्ये गेलो आणि बाजूलाच पूर्ण ओटी वगैरे भरायची असेल तर सर्व साहित्य वगैरे भेटतं. सो खूपच गर्दी होती, खूपच गर्दी होती. आम्हाला वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल, पण खूपच अशी गर्दी होती.
पूजेच्या साहित्याच्या आजूबाजूला भरपूर अशी दुकानं आहेत आणि
दर्शनासाठी खूप लांब रांगा लागल्या होत्या. सो इथे ओटीचं साहित्य वगैरे बघा भेटतंय. आणि आम्ही मग मुखदर्शनासाठीच लाईन लावली. आणि जर ते जवळचं दर्शन घ्यायचं असेल तर भरपूर मोठी लाईन होती, त्यासाठी 2-3 तास गेले असते आणि मुली एवढा वेळ थांबल्याच नसत्या. त्यासाठी आम्ही मुखदर्शनच घ्यायचं ठरवलं. आणि इथे टीव्हीमध्ये बघा बाप्पाचं दर्शन झालं आपल्याला. सो लाईनीमध्ये लागलोय. आणि इथे बाजूलाच एक राम मंदिर आहे छोटंसं, तिथे पण पूजा चालू आहे. आणि हे आहे आपलं सिद्धिविनायक मंदिर, मुंबईचं फेमस असं सिद्धिविनायक मंदिर. आणि आपल्या मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात आम्ही सिद्धिविनायक मंदिराच्या दर्शनाने केली आहे. तर आता रांगेमध्ये उभे आहोत. सो आता आमचा आलाय नंबर. तर हे बघा आपलं सिद्धिविनायक मंदिर. सो दिवाळीच्या वेळेस सजवलं होतं तर ते तसंच आहे अजून, कंदील वगैरे लावले. आणि खूपच अशी लांब VIP line वेगळी, मुखदर्शनाची लाईन वेगळी आणि असं नॉर्मल देवाजवळ जाऊन दर्शन घ्यायची लाईन वेगळी आहे.
आणि हे मग तिथून दर्शन केलं आणि मग इथे राम मंदिराच्या इथे पण दर्शन घेतलं. तिथून पण जरासं दर्शन घेतलं देवांचं. आणि मग पडलो बाहेर. तिथून मुलींना घाई झाली होती, त्यांना दादर चौपाटीला जायचं होतं पाण्यामध्ये खेळायला. सो बाहेर आलो तिथून आणि मग महाप्रसाद वगैरे घेतला तिथून. तिथे लाईन लावली मुलीने, तिथून महाप्रसाद घेतला. आणि हे बघा, अजून पण माणसं खूप येत होती आणि खूपच गर्दी होती. बाहेर एवढी नाही, पण आतमध्ये खूपच गर्दी होती. सो आता आम्ही चाललोय बाहेर दादर चौपाटीला. आम्ही पडलो आता तिथून बाहेर आणि आता बघतो टॅक्सी वगैरे, पण टॅक्सीवाले तर दादर चौपाटी जवळच आहे, तर सो टॅक्सीवाले नाही बोलले, इथून जवळच आहे, तुम्ही चालतच जाऊ शकता, 5च मिनिटाच्या अंतरावर आहे. सो आम्ही मग गेलो चालत चालत आणि पोहोचलो दादर चौपाटीला. सो हा आहे दादर चौपाटीचा गेट, चैत्यभूमी, चैत्यभूमी स्मारक आहे. आता जाऊया आतमध्ये. सो इथे काहीतरी कार्यक्रम होता मागे संविधान दिनाच्या वेळेस. सो ते बांबू वगैरे त्यासाठीच लावले होते आणि तर त्यांनी काढायचं काम चालू आहे त्यांचं आणि सगळीकडे पाणीच पाणी पसरलंय. आणि ही बघा आपली अखंड ज्योत, ही नेहमीच चालू असते. अतदीप भव. आणि आता आपण जाऊया इथून समुद्राचं दर्शन करायला, बांद्रा सी लिंक बघायला. सो पाणी सुकलेलं आहे, त्यामुळे आमचा झालाय पोपट, पाण्यामध्ये खेळायला येणार नाही. सर्व पाणी खूप लांब लांब गेलंय, पूर्ण सुकटी लागली, ओहोटी आहे. आणि सूर्य पण मावळ, सूर्यास्त पण होणार आहे. आणि हे मोठे मोठे दगड बघा, पूर्ण इथपर्यंत पाणी येतं भरती असल्यानंतर. सो पूर्ण पाणी सुकलेलं आहे, पूर्ण आतमध्ये पाणी गेलंय. इथून सनसेटचा व्ह्यू खूप मस्त दिसतो. आणि हे पण खूप सुंदर सजवलंय. हे आता त्यांनी नवीनच बांधलंय, 3-4 वर्ष झाले, पहिले नव्हतं हे. आणि खूप सुंदर असे झाडे वगैरे लावली आहेत आजूबाजूला, खूप मस्त सजवलंय. भरपूर माणसं आली आहेत आणि मस्तपैकी सगळे एन्जॉय करतायत. आणि बसायला पण वगैरे बाकडे वगैरे आहेत तिथे. आणि खूप सुंदर गारगार वारा येतो इथून. पण ओहोटी असल्यामुळे जास्त हवा येत नाही, पण भरती असल्यानंतर एवढा मस्त वारा येतो आणि इथला व्ह्यू तर एकदम भारी आहे, खूप भारी दिसते इथून. इथूनच आपल्याला बांद्रा सी लिंकचं दर्शन होतंय.
आणि हे बघा पूर्ण पाणी सुकलेलं आहे. आणि हा आपला बांद्रा सीलिंक आणि ही dadar चौपाटी. सो इथे फूड स्टॉल वगैरे आहेत, घोडे पण आहेत, घोडेस्वारी वगैरे करायला, पण पाणीच नसल्यामुळे जास्त खाली गर्दी नाही, सगळे वरच थांबलेत. पाणी असल्यानंतर खूप मजा येते. तर मुलगी अपसेट झाली आहे, तिला जायचं होतं पाण्यामध्ये पण ती अपसेट झाली. तर वरून असा व्ह्यू दिसतो आपला. आणि तिकडे आहे गार्डन, वैभवशाली दादर, आणि ती आपली फ्रेम. आणि हे वरचा व्ह्यू आहे. खूप मस्त मस्त झाडे लावली आहेत वर, मस्त वाटतं इथे, एकदम भारी फिलिंग येतं. असंच दिवसभर बसून राहावं असं वाटतं इथे, एवढं भारी वाटतं इथे. तर परत एकदा आपलं समुद्राचं दर्शन करून घेऊया आणि नंतर जाऊया पुढे. सो इथून सनसेट व्ह्यू खूप मस्त येणार आणि सनसेटचा व्ह्यूचा कोणाला सेल्फी वगैरे घ्यायचा असेल तर इथून घेऊ शकतात. आणि खाली मुलांचं व्हिडिओ काढणे चालू आहे. तर आता आम्ही चाललोय गार्डनमध्ये, एकदम त्याच्या पाठीच गार्डन आहे छोट्या मुलांचं आणि मस्तपैकी बाग आहे, नारळी बाग, पूर्ण नारळाची झाड आहेत, नारळी बाग म्हणतात त्याला. सो तिथे गार्डनमध्ये झाली आता मुलीला घाई जायची, तिला घेऊन जाते आता तिथे. आणि छोटी मुलगी झोपली आहे. आणि ती खेळण्यांचे वगैरे दुकान आहेत, कुणाला वाळूमध्ये खेळायची असली तर खेळणी, फुगे उडवायचं वगैरे ते फुग्यांचं. आणि ही गार्डनच्या नावाने एकदम उठली आणि आता ती तिला बघ शोधते कुठे गार्डन आहे, कुठे गार्डन आहे. तर आता सोडते मी त्यांना खेळायला. वाळूमध्ये तर खेळायला भेटलं नाही, पण आता गार्डनमध्ये तरी खेळू देत. आता तिला दिसले आणि ती धावत सुटले दोघी पण. खूप गर्दी इथे पण, खूप गर्दी आहे, भरपूर माणसं वगैरे आहेत, नेहमीच गर्दी असते, असं काही नाही. इथे पण वाळूमध्ये खेळायचं असेल तर इथे पण वाळूचं एक सेक्शन आहे खेळायला. आता ह्यांची मज्जा आहे आता थोडा वेळ. गार्डन दिसलं की त्यांना कोण नको, स्वतः एकटंच खेळत बसणार. सो इथे मस्त बनवलं आहे, इकडे छोट्या मुलांसाठी गार्डन, इकडे मोठ्या मुलांसाठी बसायला, मोठ्या माणसांसाठी, ज्येष्ठ माणसांसाठी पण बसू शकतो. आणि मस्तपैकी गार्डन पण आहे, सेल्फी पॉईंट पण आहेत मस्त मस्त. तर आता यांना बघायलाच नको, ती स्वतःची मजा करून घेणार मस्तपैकी. पाळण्यामध्ये बसले दोघी पण.
तर आता आपला मार्गशीर्ष महिना चालू होतोय आणि म्हणलं मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात मस्तपैकी सिद्धिविनायकाच्या दर्शनाने करूया. सो आपली सिद्धिविनायक दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही आलोय दादर चौपाटीला. आता आम्ही इथून जाऊ आपल्या घरी. आणि नाईट व्ह्यू बघा किती मस्त दिसतो. नाईटला पण पाणी आलेलं नाही, एकदम मोठी सुकटी आणि ओटी लागली, वरती ओटी लागली. आणि खाली घोडेस्वारी चालू आहे काही काही माणसांची. सो हे बघा घोडे, ते पण दमले सारखे दिसत आहेत, त्यांना पण पाणी नाही तर इंटरेस्ट नसल्यासारखे दिसत आहेत. पाणी असल्यानंतर ते खूप जोरात धावतात. आणि रात्रीचं खूप मस्त वाटतं इथून चालायला वगैरे. इथेच खेळायला नेणार होते मुलींना पण वाळूमध्ये, तिथे वाळू आहे पूर्ण कोरडी, तिथे खेळतात मुलं मातीमध्ये. पण आता पाणीच नाही तर कसं नेणार, म्हणून नाही नेलं, वरच ठेवलं. सो ही आहे आपली dadar चौपाटी आणि हा आहे नाईट व्ह्यू दादर चौपाटीचा. तिथे सिलिंगला रात्रीचे लाईट लागतात पण यावेळेस बंद करून ठेवले आहे वाटते. आणि ही आहे आपल्या पाठी बाग, मुलांचं गार्डन. आणि इथे मधून मोठा कट्टा केलाय, तिथून पूर्ण सी व्ह्यू आहे. तर आता आम्ही चाललोय घरी. आणि मस्त इथे लाईट वगैरे लावले आहेत रात्रीच्या वेळेस कलर कलरचे झाडांसाठी. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा व्ह्यू दिसतोय तो. पूर्ण नारळाची झाडं आहेत तिथे, सगळीकडे नारळाची झाड, म्हणून त्याला नारळी बाग म्हणतात. आणि हे मस्तपैकी फ्रेम केली आहे, कोणाला सेल्फी वगैरे काढायची असेल तर प्रवेशद्वार, ते सेल्फी वगैरे भरपूर लोक काढतात. मस्त असे नक्षीकाम केलंय त्या फ्रेमवर. आणि ते पुढे जातो तर मस्तपैकी लेझरचं त्यांनी ॲनिमेशन केलं होतं, जेली फिश, युनिकॉर्न, बार्बी डॉलचं तिकडे चित्र. तर मुली एकदम खुश झाल्या ते बघून, त्यांना असं वाटत होतं त्या गोलगोलच फिरतायत त्याच्यावर. खूप मस्त असं केलं होतं हे लेझर शो. सो त्यांनी केली मजा त्या लेझर शोमध्ये. आणि आता आम्ही निघालोय पुढे. आणि ही आहे ती फ्रेम. आणि हे बघा, तुम्हाला बोललेली मागे मी, खूप खेळणी वगैरे असतात तिथे वाळूमध्ये खेळायची, ओके फिरक्या वगैरे भरपूर असं खेळणी वगैरे असतात तिथे. आणि आता आम्ही निघालोय घरी जायसाठी, स्टेशनकडे निघालोय.
सो आता आम्ही पोचलोय दादर स्टेशनला आणि दादर स्टेशन म्हणजे गर्दी नको वाटते बघूनच.
पोचलोय दादर स्टेशन.
तर आता चढतो ट्रेनमध्ये, ट्रेन आल्यानंतर. आणि आता बसलोय ट्रेनमध्ये आणि आता जातोय घरी. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.